नाशिकच्या उड्डाणपुलावर 12 तारखेला दोन वाहनांच्या अपघातात 9 जण ठार झाले होते. यावेळी लोखंडी सळ्या घेऊन जाणारा आयशर ट्रक रस्त्यात बिघडल्यानं थांबला होता. त्यावर आदळून हा अपघात झालाय. या घटनेनं महामार्गावर नियमबाह्य धावणाऱ्या वाहनांच्या फिटनेसबद्दल आणि पर्यायानं RTO अधिकाऱ्यांविषयी शंका निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांनी राज्य अध्यक्ष उदय दळवी, उपाध्यक्ष गिरीश विचारे आणि चिटणीस धर्मेश राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईत परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांना निवेदन दिलंय. रस्त्यात थांबलेल्या ट्रकचे योग्यता प्रमाणपत्र नसतानाही त्यांना ते देण्यात आल्याचा आरोप करून या अपघाताला अधिकारीच कारणीभूत असल्याची तक्रार केली आहे आणि त्यांची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. दरम्यान, शालेय विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या जुन्या वाहनांचा परवाना नवीन वाहनांवर हस्तांतरित करावा अशीही मागणी अझीमभाई सय्यद आणि सहकाऱ्यांनी केली आहे.
मध्ये 9 लोकांचा बळी गेलेला आहे. त्या संदर्भात आज आम्ही ट्रान्सपोर्ट कमिशनर त्यांना आमच्या शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय उदयजी दळवी साहेब यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही आज आयुक्त साहेबांना पत्र दिलेलं आहे का जे गाडीचा अपघात झालेला आहे त्याच्यामध्ये जे 9 लोकांचा बळी गेलेला आहे, त्या लोकांचा बळी गेल्याचं कारण जसं मनुष्यबळाचा काय गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी लोकांनी मागणी केली की त्या माणसांनी गाडीला भरलेल्या हमालांनी, गाडी मालकांनी, ड्रायव्हरांनी. आमची मागणी हे आहे का ज्या अधिकारी, जे RTO अधिकारी जे असतील त्यांनी जी गाडीला फिटनेस दिलेला आहे त्या अधिकाऱ्यांवरती तुम्ही काय कारवाई करणार आहे? अशा अधिकाऱ्यांना जर कधी त्या गाडीची अवस्था जर आम्ही जाऊन चौकशी केली, ती बघितली, त्या गाडीला काय जे फिटनेससाठी जे लागणारी वस्तू जे आहे आणि त्या गाडीची अवस्था अशी होती की ती गाडी फेल झाल्यानंतर कशी फेल झाली, 5-4 महिने झाले त्या गाडीचा फिटनेस झालेला आहे आणि त्या गाडी अशी रस्त्यावरती बंद पडली आणि बंद पडल्यानंतर त्या गाडीचा अपघात झाला, त्याच्यामुळे 9 लोकांचा बळी गेलेला आहे. याच्या संदर्भात आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आयुक्त साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही जे काय अधिकारी असतील त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू. आम्ही परिवहन आयुक्तांच्या आभारी आहे की त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि आमच्या पत्र स्वीकारला, त्याच्याबद्दल त्यांच्या धन्यवाद.
या दरम्यान परिवहन सह आयुक्त जयंत पाटील आणि भरत कळसकर यांच्याशीही वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली आहे. सिकंदर पठाण, Disha News, Mumbai.